नमस्कार, मी दीपाली. आता थंडीच्या दिवसामध्ये ना आपल्या मार्केटमध्ये ना खूप ताजे ताजे असे मासे येतात. माशांना अगदी चव अशी छान असते की ते आपल्याला लगेच असं बनवलं की खावंसं वाटतं. म्हणून मी आता थंडीच्या दिवसामध्ये तुम्हाला झटपट होणारा म्हणजे 5 मिनिटात होणारा बांगड्याचा रस्सा दाखवणार आहे. व्हिडिओ आवडल्यास तर लाईक शेअर करायला विसरू नका. आता आपण करूया व्हिडिओला सुरुवात. इकडे ना मी ताजे बांगडे आणलेले आहेत. आणि त्याचबरोबर एक मला रावस दिला मावशीने लावून. इकडे मी 3 बांगडे घेतले होते. हे खूप फ्रेश आणि स्वस्त मस्त आहे ना. आता ह्याचं आहे ना मी कालवण करणार आहे झटपट. आता हे मी याच्यातला एक तुकडा मी कापणार आहे आणि इथे आता मी स्वच्छ धुवून घेत आहे. तर आता इकडे मी स्वच्छ धुवून घेतलं आहे. हा जो मोठा बांगडा आणि जो रावस दिसतोय हे मी फ्राय करणार आहे आणि हे बाकीचे तुकडे केले त्याचा मी रस्सा करणार आहे. तर आता हे छोटे छोटे मी बांगडे जे कापलेत ह्याचा मी रस्सा करणार आहे. थंडीच्या दिवसामध्ये प्रत्येक माशांमध्ये ना अशी अंडी मिळतात, त्याला गाभोळी म्हणतात माशांची, ते तर सर्वांनाच माहिती आहे. आता मी तुम्हाला वाटण दाखवते. तर इकडे ना मी लसूण घेतले 10 ते 15, इथे अद्रकचा तुकडा घेतला आहे. ह्या तिखटाच्या मिरच्या आहेत म्हणून मी कमी 2च घेतल्या आहेत. जर पोपटी मिरच्या घेतल्या तर तुम्ही 2-3 घेऊ शकता. एक छोटासा कांदा घेतला आहे आणि कोथिंबीर घेतले. आता आपण ह्याचं वाटण काढूया हिरवं. आता मी वाटण करून घेते. इकडे आपलं वाटण रेडी आहे. तर आता आपण फोडणी करूया याची. इकडे मी टोप ना गॅसवरती ठेवला आहे. आता मी गॅस ऑन करत आहे. इकडे आता टोप तापला आहे, तर याच्यामध्ये आता मी तेल टाकत आहे. इथे मी 3 लसूण घेतले ठेचून आणि कढीपत्ता. याला आपण थोडंसं आता परतवून घेऊया. तर आता आपल्या इकडे परतवून झालं, आता आपण हा वाटण टाकूया याच्यामध्ये. हे वाटण आपल्याला तेलामध्ये छानपैकी परतवून घ्यायचं आहे. तर इथे आपलं वाटण परतवून झालं आहे. बघा कलर चेंज झाला आहे थोडाफार.
आता याच्यामध्ये आपण सुके मसाले टाकूया. सुक्या मसाल्यांमध्ये पहिली मी हळद घेतलेली आहे. थंडीच्या दिवसांना माशांना असं ना वास येत नाही फारसा, म्हणून ह्याला मी आगळ वगैरे लिंबू वगैरे काही लावलेला नाही, हळद वगैरे. हा मालवणी मसाला आहे, 2 छोटे चमचे घेतले. लाल मिरची पावडर घेतले. आता आपण तेलामध्ये परतून घेऊया. खूप झटपट होतो हा रसा. आणि ह्याच्यामध्ये आता पाणी टाकूया, जो वाटणाच्या भांड्यातलं आहे ते मिक्सरच्या भांड्यामधलं. मिक्सरच्या भांड्यातलं पाणी परत मी टाकलं आहे आणि आता आपण ह्याला झाकण लावून ना थोडंसं वाटण शिजवून घेऊया. आता आपल्या इथे 5 मिनटं झालेत, तर आपलं इथून बघू शकता आता आपलं छानपैकी तेल सुटलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये मासे सोडूया. सर्व मासे सोडून झाल्यावर आपण ह्याला चांगल्यापैकी आता याला परतवून घेऊया. हलक्या हाताने ह्याला आपल्याला परतवायचे आहेत किंवा माशांना सर्व ते मसाला लागला पाहिजे. इकडे आपल्या मासाला चांगल्यापैकी मसाला लावून झाला आहे. तर याच्यामध्ये मी आता मार्केटमध्ये गेले होते, आमच्या भाजीवाल्याकडे मला कैरी दिसली. जेव्हा आणली तेव्हा हिरवी होती, की 3-4 दिवस फ्रीजमध्ये असल्यामुळे अशी पिवळी झाली ती. तर ही आता टाकणार आहे मी याच्यामध्ये. थंडीच्या सीझनमध्ये मला कैरी मिळाली तर मला राहवलं नाही म्हणून मी घेऊन टाकली भाजीवाल्याकडनं. तर आता आपण ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकूया. आता हे आपण छानपैकी परतवून घेऊया आणि याला माशांच्या वरपर्यंत थोडंसं पाणी ठेवायचं आपण. खूप असा पातळ रसा नाही करायचा आपल्याला, थोडाफार घट्ट, म्हणजे माशांच्या वरपर्यंतच पाणी ठेवायचं आहे. जर तुम्हाला पातळ करायचं असेल तर तुम्ही करू शकता.
आणि इथे आता चवीपुरतं मी मीठ टाकत आहे. आता आपण याला झाकण ठेवून 5 मिनटं शिजवून देऊया. मासे लवकर शिजतात आणि हे ताजे फ्रेश मासे आहेत, तर पटकन शिजतील हे मासे. तर आता आपण इकडे ओपन करूया. हे बघा, छानपैकी याला कड आलेली आहे. चवीला बांगडे ना थंडीच्या सीझनमध्ये खूप छान लागतात. अगदी फ्रेश मासा असतात हे. हा रस्सा आपला रेडी आहे. तर आता मी याच्यामध्ये कोथिंबीर टाकत आहे. गॅसची फ्लेम मी बंद केलेली आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आवडल्यास तर लाईक शेअर करायला विसरू नका. कमेंट पण नक्की करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईबचं बटन नक्की दाबा. आणि माझ्या आधीच्या व्हिडिओंना ना फार कमी व्ह्यूज झालेत, तर तुम्ही बघितलं नसाल तर नक्की बघा. Thank you.